अध्यक्ष महोदय, एस आर एच्या अंडर असलेली राबवण्यात येणारी स्कीम दोन हजार तीनला एन एस टू हे देण्यात आलं होतं. त्यानंतर पुढची प्रोसिजर होत असताना एक लक्षात आलं आहे की दोन हजार सतरा साली ह्याला ह्या योजनेमध्ये प्लिन सी सीकरिता परवानगी देण्यात आली, परंतु कामाला अद्यापपर्यंत सुरुवात होऊ शकली नाही. दरम्यान ह्या स्कीमवरती ईडीच्या मार्फत तिथे स्टे दोन हजार वीस साली आला होता. त्यानंतर एमनेस्टी स्कीमच्या अंडर दोन हजार चोवीस साली तिथे डेव्हलपर बदलला गेला आणि नवीन डेव्हलपरचं तिथे इंट्रोडक्शन झालेलं आहे. एकंदरीत सन्माननीय सदस्य महोदयांनी जी माहिती इथे दिली ती वस्तुस्थिती आहे. ते जरी दोन हजार वीसला आलं असलं तरीसुद्धा दोन हजार अठरापासून भाडं थकवलं गेलेलं आहे. जवळपास साडेआठशे स्लम डेव्हलपर्सना तिथे डिमॉलिश करून त्यांना स्थलांतरित केलं गेलेलं आहे आणि अर्थातच त्यावेळेस भाडं देणं हे अपेक्षित होतं आणि जवळपास एकशे तीन कोटीची भाडी ही डेव्हलपरने थकवलेली असताना दोन हजार चोवीस साली नवीन डेव्हलपर इंट्रोड्यूस झालेला असताना देखील अजूनपर्यंत भाडं देण्यात आलेलं नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, एक गोष्ट लक्षात येते की अशा मुंबईच्या एस आर ए स्कीम मी फार जवळनं पाहिलेल्या आहेत. मी स्वतः मुंबईमध्ये वाढलो आणि एस आर ए स्कीमच्या बाबतीमध्ये गेल्या अनेक वर्ष मी स्वतः काम देखील केलेलं आहे. तर मला वाटतं ह्या स्कीम राबवत असताना डेव्हलपर्स काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून स्लम डेव्हलपर्सना तिथे आपल्याकडे ओढून ठेवणं, स्लम डेव्हलपर्सवरती तिथे कंट्रोल ठेवणं आणि जे काही एस आर योजना राबवत असताना जे काही नियम आहेत त्या सोसायटीसोबत त्या स्लम डेव्हलपर्सना त्यांचा विश्वास जिंकण्याकरिता काही तिथे नक्की चुकीच्या गोष्टी देखील केल्या जातात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दोन विषय फक्त आहेत की ह्या योजनेची जी काही वाताहत होताना दिसते ती नक्की कोणामुळे आहे, कशामुळे आहे, त्या बाबतीमधली चौकशी ही केली जाईल.
पॉइंटेड उत्तर द्या साहेब.
दुसरा विषय, जे कोणी ह्यामध्ये देखील आपण काही एफ आय आर देखील आपण लॉन्च केलेले आहेत, पण ते काही ते इंडिव्हिज्युअल स्तरावरती आहेत, ते संपूर्ण स्कीमच्या अगेन्स्ट नाही आहेत, परंतु तरीसुद्धा ह्या सर्व जे काही झोपडपट्टी माफिया तिथे फिरतायत ह्या लोकांवरती देखील तिथे कायदेशीर कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, दोन हजार सोळा साली भूमिपूजन झालं हे खरं आहे. एकंदरीत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सोसायटीशी कुठलाही संबंध नसलेली लोकं, सोसायटीचे मेंबर नसलेली लोकं झोपडपट्टी माफिया म्हणून तिथे अशा एस आर एस स्कीममध्ये नेहमी शिरकाव करताना दिसत असतात. तर ह्यांच्यावरती बंधनं घालणं अत्यंत आवश्यक आहे, कारण अशा स्कीमवरती त्यांचा वरदहस्त असतो आणि त्यांच्या कंट्रोलमुळे नक्की एस आर एस स्कीम कधी तिथे रखडते देखील. आणि म्हणून अशा सगळ्या लोकांची ज्यांच्या ज्यांच्यावरती एफ आय आर दर्ज केलेले आहेत ते कुठल्या एफ आय आर आहेत, त्यांची आजपर्यंत काय कारवाई केली गेली ही सगळी चौकशी करण्यात येईल. त्यांच्यामागे नक्की कोणाचा आहे ते ही सगळी माहिती घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई ही शंभर टक्के करण्यात येईल.
थोडक्यात त्यांचं नाव होतं म्हणून त्यांना दिलं.
अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये नाही नक्कीच डिमॉलिशन झालं, स्कीम सुरू नाही होऊ शकली. त्यानंतर जे काही स्लम डेव्हलपर्स होते त्यांना पुन्हा तिथे येऊन नाईलाजाने त्यांना झोपडी त्यांना तिथे बांधावी लागली, त्यांचं घर त्यांना तिथे बांधावं लागलं.
थोडक्यात मंत्री
अशा वेळेस तिथल्या सुविधा उपलब्ध करून देणं ही प्रशासनाची अर्थात जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे. आणि अशा वेळेस परंतु एन ओ सी देत असताना नक्कीच कुठल्या कुठल्या अटीशर्तीच्या अंतर्गत एन ओ सी वगैरे द्यावी या संदर्भातली एक बैठक आयोजित करण्यात येईल पुढच्या सात दिवसामध्ये आणि निर्णय घेण्यात येईल.
चला लक्ष.
माननीय गृहनिर्माण मंत्र्यांच्या सोबत बैठक लावण्यात येईल, परंतु मग सात दिवसाचा अवधी न घेता माननीय अध्यक्ष महोदय पंधरा दिवस पंधरा दिवसाच्या आतमध्ये बैठक घेण्यात येईल.